रायगड जिल्ह्याच्या राजकारणात डोंबाऱ्याचा खेळ, राष्ट्रवादी प्रवक्ते धनंजय देशमुख. रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार सुनील तटकरे मागील 40 वर्षांपासून म्हणजेच तब्बल 1992 सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे. जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले, त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना याच्याही पेक्षा परखड शब्दांमध्ये भविष्यात उत्तरे दिली जातील, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी शिवसेना शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांना रोह्यात येऊन तटकरेंवर केलेल्या टीकेबद्दल बोलताना दिला. रायगड जिल्ह्याच्या राजकारणात मागील काही दिवसांपासून चालू असलेल्या राजकारणावर बोलताना प्रवक्ते धनंजय देशमुख म्हणाले की हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबार यासकट जे तिथे जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही, आम्हाला तुमच्यावर झालेल्या 498च्या खटल्याबद्दल बोलायचं नाही जो तुमच्या पत्नीने आपल्यावर दाखल केला होता, डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजेच घरगुती हिंसाचार, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही किंवा MSEBचे खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केला याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा पण अलिबाग सरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी सांगितले.
मध्ये ते अशा पद्धतीने कार्यरत असल्यामुळं गेले 40 वर्ष 92 सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे. जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही, आम्हाला तुमच्यावर झालेल्या 498च्या खटल्याबद्दल बोलायचं नाही जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही, किंवा MSEBनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आपण इथं उपस्थित राहिलात म्हणून जाहीर आभार, धन्यवाद.